तिच्या कुशीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं, ते या विश्वाचं सर्वात आदर्श मातृत्व राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंती आणि जयंतीनिमित्त राष्ट्रवादीच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपण नेमकं त्यांच्याशी बोलूया.
आज नाही, मी दरवर्षी येते.
दरवर्षी येत असतात ताई, आणि ताई आज आपण आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले, नेमकं आपण महाराष्ट्रातील जनतेला काय संदेश द्याल?
एवढंच सांगेन की माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की आज महाराष्ट्रात या भागामध्ये प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे, तर त्याचे निर्णय लवकर घेऊन गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री 2015ला 12 जानेवारीला इथे आले होते आणि त्यांनी शब्द दिला होता की 311 कोटी रुपयाचा आराखडा देऊन इथे एक मोठं स्मारक करते, मात्र कुठलाही निधी आलेला नाही. तो निधी त्यांनी तातडीने जाहीर केलेला पूर्ण करावा, नाहीतर ही फडणवीस सरकारची आणखीन एक फसवणूक होईल.
तुम्हाला असं वाटत नाही का सरकार आपलंही होतं या अगोदर, त्यावेळेस सुद्धा आराखड्याच्या गोष्टी होत्या, या सरकारने पण नेहमी जिजाऊ कुठेतरी दुर्लक्षित राहिले असं वाटत नाही का?
नाही, आमच्या सरकारच्या वेळेस अजिबात नाही जे काय झालं. आणि आम्ही काय 212 वगैरे कमिटमेंट इथे येऊन केली नव्हती. ह्या आत्ता असलेल्या सरकारने इथे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी नंबर टाकलेला आहे. आमच्या काळात DPR झाला, कामं झाली आणि डेटाबेस मी सांगते तुम्हाला.
पण एकीकडे विदर्भामध्ये साहित्य संमेलन सुद्धा होते, नयनतारा सहगल यांना कुठेतरी डावलण्यात आला आणि जिजाऊंचं जन्मस्थान विदर्भामध्ये होते, मात्र तिथे सुद्धा कुठेतरी विसर पडलेला आहे जिजाऊंचा, तुम्हाला वाटत नाही का हे साहित्य संमेलन?
नाही, आम्हाला नाही विसर पडलेला, आत्ता असलेल्या सरकारला विसर पडलाय. आणि सर्वसामान्य मोकळा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करतं, म्हणून नयनतारा सहगलांना येता आलं नाही.
पण तिथे जिजाऊंचं सुद्धा त्यांना विस्मरण पडलेलं आहे, कुठेतरी तुम्ही याचा निषेध करता का?
राजकारण जिजाऊचं तर विस्मरण झालेलंच आहे, पण जे केंद्राचं कॅलेंडर आहे त्याच्यात महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही विस्मरण झालेलं आहे. त्याच्यामुळे सत्ता आली की त्यांना हे सगळे आठवतात, इलेक्शन असली की आठवतात. सत्तेत एकदा कम्फर्टेबल झाले, बसले की हे सगळ्या या थोर पुरुषांना ज्यांच्या नावावर यांना मतं मिळाली त्यांना विसरतात.
पण आता येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुका आहेत, तर समविचारी पक्षांना घेऊन कुठेतरी काय नेमकं तुमचं प्रयत्न काय राहणार?
अरे आमची आघाडी झाली आहे, सगळ्यांना माहिती आहे. अभी क्या बोरिंग अभी बोरिंग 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 बात करो यार, कुछ और करो.
नाही, पण आघाडी जरी झालेली तरी बरेच पक्ष आजही घटक पक्ष. हे होत्या सुप्रियाताई सुळे ज्यांनी सांगितलंय की आमच्या
तुम्हाला सांगते, आमची आघाडी चालली आहे, आमचा अतिशय उत्तम परफॉर्मन्स होणार आहे. Don't worry, thank you.
हे होत्या ताई ज्यांनी सांगितलंय की आमची आघाडी झालेली आहे आणि कुठेतरी आमचा उत्तर परफॉर्मन्स येणारा लोकसभा विधानसभा निवडणुकीत नक्की राहील.